आरक्षण आमच्या हक्काचं. खिल्लारे कुटुंबियाचं प्रमाणपत्र, खिल्लारे कुटुंबियांचं प्रमाणपत्र. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं. एसटी मध्ये अंमलबजावणी झालीच पाहिजे. धनगर समाजाची एसटी मध्ये अंमलबजावणी. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? खिल्लारे कुटुंबियाचं प्रमाणपत्र, खिल्लारे कुटुंबियाचं प्रमाणपत्र. अरे, या सरकारचं करायचं काय? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
आज विशेष मागणी आहे की जे छत्रपती संभाजीनगरमध्ये खिल्लारी कुटुंबीय आहे, त्यांचे जे सर्टिफिकेट आहेत ते रद्द करण्याबाबतचे आहेत. तर असे मिळून पाच आमच्याकडे आहेत, तर त्याच्यापैकी एक त्यांनी केलेला आहे आणि बाकीचे चार बाकी आहेत. पण सरकारने आता आम्हाला 9 तारीख दिलेली होती, पण आम्हाला काय वाटत नाही ते करतील म्हणून, कारण त्यांनी धनगर समाजाला हलक्यात घेतलेलं आहे. पण त्यांनाही एवढं लक्षात घ्यावं की 2 कोट हा धनगर समाज आपल्या देशात आहे, महाराष्ट्रात आहे. देशात तर वेगळाच आहे, पण महाराष्ट्रात 2 कोट धनगर समाज आहे. तुम्हाला जर दणका दिला तर तुमचं सरकार पण येणार नाही. धनगरांना येड्यात काढण्याचं काम करू नका. जितका तुम्ही आम्हाला येड्यात काढता का, तितका आम्ही तीव्र तुमच्यावर आता आक्रमण करणार आहोत. तुम्हाला असं वाटत आहे की बाबा धनगर झोपलेले आहेत आणि तुम्ही म्हणतात पण की धनगराला घोंगडी, एक घोंगडी आहे आणि दुसरी घोंगडी टाका म्हणून. तुमचं म्हणणं वारंवार आम्ही ऐकत असतो की बाबा, पण आता घोंगडी घेऊन झोपणारा धनगर समाज नाहीये, तर कमीत कमी चार दोन लोक का होईना आमच्याकडे सुशिक्षित झालेले आहेत आणि आम्हाला पण कळतं की तुम्ही आम्हाला किती येड्यात काढतात. आणि ज्या ज्या वेळेस इलेक्शन येतं, त्या त्यावेळेस काहीतरी गाजर दाखवतात आणि ते गाजर दाखवून त्याचे आतापर्यंत एकही गाजराचा हलवा झालेला नाहीये. ते गाजर तसे तुमच्या फ्रीजमध्ये पडून आहेत. ते दरवर्षी बाहेर काढतात आणि दरवर्षी धनगराला असं दाखवतात आणि परत फ्रीजमध्ये नेऊन मारतात. खरं आणि मी सांगतो आणि इज्जतीनं सांगतो, आम्हाला धनगरी भाषा बोलायला लावू नका. तुमच्या लायक्या सोडून वागतात हर. दुसऱ्याचं जर असतं तर एक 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 कास्ट, एका एका कास्टाच्या दबावाखाली त्यांचं काही पण मंजूर करून देतात. आणि हा धनगर समाज गरीब आहे. गरीब असल्यामुळे तो स्वभावाने पण गरीब आहे, परिस्थितीने तर गरीब आहेत आहेत, पण स्वभावाने पण गरीब आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर तुम्ही जे मिऱ्या वाटतायत का त्यांच्या डोक्यावर, ते वाटणं बंद करा. तुम्हाला ज्या ज्या वेळेस गरज पडते का, त्या त्या वेळेस एक कोणीतरी धनगराचा पिद्दू हाताखाली धरता आणि त्याला सगळा धनगर समाज एकत्र कर म्हणून सांगता. पण आता धनगर समाज जागा झालेला आहे आणि ते तुमचं हे जे राजकारण आहे ते आमच्याकडे आता चालणार नाही.
तुमची मागणी मान्य नाही झाल्यावर काय करणार आपण?
आमची मागणी मान्य नाही झाल्यावर आम्ही जे करू का ते भूतो ना भविष्य कुणी बघितलं पण नसतं. धनगराला असे बी लोक येडे म्हणतात आणि तसं बी येडं म्हणतात. आम्ही आमचं येड काय असतं त्यावेळेस त्यांना दाखवून देऊ.
नेमकं काय करणार?
नाही सांगणार तर नाही येत ना. ज्यावेळेस तुम्ही आम्हाला करता ना त्यावेळेस तुम्हाला आम्ही दाखवूनच देऊ, त्यावेळेस नक्कीच दाखवून देऊ. सांगायचं नाही, सांगून केलेला काय काय उपयोग होत नाही. अचानक करू. धनगर येड्यात येड्याच्या डोक्यात कधी काही नाही सांगता येत नाही. आधी सांगलं तर आम्ही येड्यात, आमच्या नादी लागू नका. आमचं जे हक्काचं आहे ते आम्हाला द्या आणि आमच्या ताटातलं तुम्ही द्यायचे. तुम्हाला फक्त केंद्र शासनाला शिफारस पाठवायची रे. तरी बी सांगतात की ह्या वर्षी 2014ला देवेंद्र दादाने आम्हाला सांगितलं होतं, पहिल्या कॅबिनेटला आम्ही तुम्हाला आरक्षण, फक्त आमचं एसटी आरक्षण पाहिजे. आणि आम्हाला जर एसटी आरक्षण नाही ना दिलं तर आम्ही ह्याच्याही पेक्षा जितकं आम्हाला काय करता येईल तेवढं करून घेऊ. आणि हे पहिल्यांदा, ह्याच्या अगोदर मी तुला देवेंद्र दादा म्हणत होते, ही माझी पहिली वेळ आहे तुला शिव्या द्यायची.
मी जी धनगर समाजाची न्याय मागणी अनेक वर्षापासून जे राज्य सरकारने आम्हाला देणं आवश्यक होतं, ती गेली 70 वर्षापासून टाळाटाळ करण्याचं काम राज्य सरकार करत आहे आणि ती शेड्यूल ट्राईबची आमची मागणी शासनानं आता तरी लवकरात लवकर मान्य करून या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाला न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तसंच शेड्यूल ट्राईबमध्ये धनगर समाजाला टाकण्यासाठी जो जाणीवपूर्वक खिल्लारे कुटुंबाचे जे एसटीचे प्रमाणपत्र ऐनवेळी दाखल करून धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये टाकण्याचा जो अडथळा निर्माण जाणीवपूर्वक केलेला आहे, त्यामुळं त्या खिल्लारे कुटुंबाला शेड्यूल ट्राईबचे जे प्रमाणपत्र दिलेले आहेत ते ताबडतोब रद्द करण्यात यावेत आणि यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसून शासनाचं लक्ष वेधण्याचं काम करत आहेत. जर यावरही राज्य सरकारने आमच्या या मागणीची दखल न घेतल्यास येणाऱ्या निवडणुकामध्ये, विधानसभेमध्ये हा पूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज या सरकारच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी माझं मत आहे. म्हणून राज्य शासनाने ताबडतोब दखल घ्यावी आणि आमची जी न्याय मागणी आहे की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये सोयी सवलती देण्याचं प्रमाणपत्र त्यांनी ताबडतोब द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा एवढी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी बीड जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत.
प्राध्यापक माने भगवान आज आम्ही या ठिकाणी <clears throat> एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत. किल्लारे कुटुंबियाचं प्रमाणपत्र रद्द झालंच पाहिजे. ते रद्द करण्यासाठी पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहोत. त्याचबरोबर शासनाने STची म्हणजे शेड्यूल ट्राईबची अंमलबजावणी केली पाहिजे. घटनेत असतानाही आम्हाला म्हणजे धनगर समाजाला हे नाकारलं जात आहे. त्याची अंमलबजावणी शासनाने करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ती जर मागणी मान्य झाली नाही 2-3 दिवसामध्ये किंवा आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी, तर पूर्णपणे महाराष्ट्रातील समाज शासनाच्या विरोधी मतदान करण्यास तयार आहे.
सरकारला एकच इशारा आहे की मागील अनेक वर्षापासून धनगर समाज त्यांच्या ST आरक्षणासाठी आंदोलन करत आहे आणि वर्षानुवर्ष तुम्ही समाजाला झुलवत ठेवलेलं आहे. निवडणुका आल्या, आमच्यातले एका दोन उचलायचे, नादी लावायचे समाजाला. जसं 2019 मध्ये केलं 100 दिवसाचा लढा, तसा अजून परत 1000 कोटीचा गाजर दाखवलं, समाज मागं ठेवला, एक MLC दिली आणि समाज बी झोपेतच आहे. बिचारा भावनिक समाज आहे, तुंतुन वाजलं की पळतोय कुणाच्या मागं. आता समाज हुशार झालाय, कुणी किती तुंतुने वाजवलं. आता काय, आता हे खरं तर पाहिलं तर धनगर समाजाने विचारात घेतलं पाहिजे की कुठलं तुंतुन आपलंय. आता आपण पाहिलं ओबीसीचं आंदोलन जे पेटलंय, आज कुठला ओबीसी नेता आहे? छगन भुजबळ आहे का पंकजा मुंडे का धनंजय मुंडे का अजून कोणी? कोण धनगरासाठी रस्त्यावर आहे? कोण म्हणतं धनगराला आरक्षण द्या? ओबीसी तुंतुन वाजवा म्हणते सगळ्याला. पण धनगराचा मेन मुद्दा बाजूला ठेवून आज दुसरीकडे फरफटला जातोय. आज ओबीसीचे आंदोलन जे महाराष्ट्रात पेटलंय, ह्याचा मेन लढा हा धनगर समाजानेच हाती घेतलेला आहे. पण धनगर समाज हितासाठी कोण आहे? धनगर समाजाचा फक्त वापर सत्तेची शिडी म्हणून केला जातोय. ते ओबीसीचे नेते आमच्या धनगरांना पेटू देत, धनगर पळत येत आणि ते सत्ता काबीज करायला ते. आज आपण जर पाहिलं, आज बीड जिल्ह्यामध्ये मी वंचित बहुजन आघाडीचं काम करतोय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांबरोबर. मागच्या वेळेस आम्ही 40 जागा धनगर समाजाला दिली त्या विधानसभेसाठी आणि त्यावेळेस कुठल्या पक्षाने एक जागा दिली नाही. आज इलेक्शन आले की सगळे चाव चाव करतात, धनगराला नादी लावतात, सत्ता मिळवतात, ओबीसी ओबीसी म्हणतात आणि ओबीसी नेत्याला तर काहीच घेणं देणं नाही धनगर समाजाचं. हे धनगर समाजाने पहिले लक्षात घेतलं पाहिजे. आणि येत्या काळामध्ये धनगर समाजाने एकजूट होऊन आपला माणूस आणि आपण जोपर्यंत आपलाच माणूस तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपले आज एक दोन MLCवर आमदार घेतले जातात आणि त्यांना सांगितलं जातंय, तू जर लय वळवळ केली तर पुढच्या वेळेस तुला MLC नाही. त्याच्यामुळे तो काय करतो, सांगेन तेवढंच काम करतो आणि समाजाला नादी लावतो. पण आपल्याला ठीक आहे, आपल्याला त्यांना आपण नाव ठेवत नाहीत, कारण ते आपल्या समाजासाठी झटतात. परंतु त्या सभागृहामध्ये जर आपले 25 लोक गेले तर सगळ्याच्या बोकांडी बसतील आणि जोपर्यंत आपले लोक सभागृहात जाणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण रस्त्यावरची लढाई पिढ्यान पिढ्या जरी लढलं तरी न्याय मिळू शकत नाही. सभागृहामध्ये आपले लोक गेले पाहिजे, आपल्या लोकांनी विचार केला पाहिजे आणि 100% येत्या काळामध्ये जर धनगर समाजाला न्याय दिला नाही, आता ताईंनी सांगितले त्या पद्धतीने, ताईंनी तर सगळ्या त्यांच्या भाषेत त्यांनी धनगराची भाषेच वापरलेली आहे आज आणि त्यांना आमचा पाठिंबा आहे. आणि ते आत्ताच म्हणले, मी जर जेलमध्ये गेले तर ताई तुमचं नावच कापी, तुम्हाला तुम्हाला कोणी असं तुम्हाला हात सुद्धा लावू शकत नाही, ते तुम्हाला मी शब्द देतो. आणि जिथं कोणी तुम्हाला हात लावीन किंवा शब्द बोलन, सगळ्यात पुढे मी असणार, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. त्याची तुम्ही काळजी करू नका. फक्त एवढं लक्षात ठेवा की तुम्ही बी कुठं जातात, कुणाचं तुंतुन वाजतात ते बंद करा. हे ओबीसीचं तुंतुन वाजतात ते ओबीसीचा नेता कुठे आहे इथं आहे का एक तरी तुमच्यासाठी? इथं रस्त्यावर आलो तर तो आमच्याकडं राईट वागाने बघत येते ओबीसीची नेते. द्या ना म्हणा उष्ण देऊ कधी द्या पाठिंबा म्हणा गेवरा विधानसभेमध्ये होतो आमदार मला ठामपणे. अहो इथं ते वंचितचं काम करतोय म्हणून ओबीसीचे नेते ते गेवरातून माझा पत्ता कसं काट करायचं हे विचार करतात. मग त्यांना धनगरात एक बी जमा नाही. मग जिल्ह्यात त्यांचे दोन दोन खासदार करा, आमदार करा आम्ही, आणि आमचं एक जमत नाही. अशी परिस्थिती धनगर समाज आलेली. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये सरकारने धनगर समाजाला न्याय द्यावा. आज जे शिफारस केंद्र सरकारला पाठवायची ती पाठवावी, एवढीच विनंती मी सरकारला करेन. आणि या ठिकाणी आपले ज्येष्ठ नेते अशोकजी गावडे sir, Mane sir, advocate Raju Shinde, Pitale साहेब, वैद्य साहेब, गोंडवे साहेब आणि सर्वच या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहे आणि त्यांनी आज हे आंदोलन या ठिकाणी ठेवलंय. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आणि येत्या काळामध्ये हे आमचे ज्येष्ठ मंडळी यांच्यासोबत सर्व युवक बरोबर राहतील आणि हा लढा तीव्र करतील, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम.